हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर झाले का सगळ्यांचे जेवण, चहा पाणी, नाश्ता वगैरे? तर झालेच असतील, कारण आता वाजले दुपारचे बारा. तर काल आपण शेतकऱ्याबद्दल व्हिडिओ काढला होता, त्यातल्या दहा एक जणांनी मला खूप छान छान कमेंट केल्या, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. असंच तुमचं प्रेम कायम सपोर्ट प्रेम सपोर्ट राहू द्या. हे बघा, इकडं अनुष्का अभ्यास करते. आता म्हणलं आज नेऊन सोडायचे, तर आज तिची तब्येत खराब झाली जरा, त्यामुळं मी आज तिला नाही नेऊन सोडू शकत. चला म्हणलं उद्याच्याला नेऊन सोडावं. नवीन मोबाईल घेऊन पण बघा माझा गेला तरी ब्लर झाला आहे. तर आपण बाहेर जाऊया आणि बाहेर व्हिडिओ काढूया, बघू कसं दिसतंय चेहरा. हे बघा, तरी पण ब्लरच दिसतोय, डोकं वगैरे काहीच विचारलेलं नाही. तुम्हाला मांजर बघायची का? हे बघू शकता. काय झालंय?
आपली वेळ
दिसायली का? पळून गेली. हा, इकडे तिचं पिल्लू ओरडते, दिसलं का?
इकडे चल,
कुठं ओरडायले रे?
इकडे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे की आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा आहे की माझ्या होऊन गेलेल्या नवऱ्याबद्दल मला बोलायचे, त्यामुळेच आज हा व्हिडिओ घेते मी. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर त्याला वाटत होतं की मी त्याच्याशिवाय माझं कागदपत्र काही निघत नाही आहेत. घमंडीनं त्यानं मला एकही कागदपत्र दिला नाही. लेकरांचं कास्ट लागणार होतं शाळेवर, तर ते कास्ट निघू नये म्हणून त्याने अनेक प्रयत्न केले. स्वतःच्या लेकराचं वाटोळं करायला बसलेला, म्हणजे स्वतःच्या पोटच्या लेकराला जन्म दिलेला गुडघे फोडून तो बाप. अनेक प्रयत्न केले माझ्या पोरांचं कास्ट नाही निघावून, पण मी त्याला छाती ठोकून सांगते की कास्ट निघलेलं आहे ऑलरेडी आणि माझ्या पोरांचं आता कधीच ॲडमिशन रोखणार नाही. बारावी त्यांची त्याच शाळेमध्ये झाली पाहिजे, याचा मला खूप मोठा आनंद होतोय. कसं असते ते गाणं आहे बघा, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. हे जे गाणं आहे ना, तर हे गाणं एकदम सत सत्यच आहे. ह्या गाण्यामध्ये काही ना काही खरं वाटतंय मला, कारण आपण कर्म चुकीचे केले तर आपल्यासोबत चुकीचं घडतंय हे मात्र नक्कीच आहे, ठरवलेलंच आहे नियतीनं. तर आता मला शेवटपर्यंत त्याचा आधार नाही आहे. जो बाप स्वतःच्या मुलांचे कागदपत्र डॉक्युमेंट्स देत नाही का त्यांचे ॲडमिशन नाही व्हावे म्हणून, तर तो माणूस शेवटपर्यंत काय साथ देणार आहे? बघा किती मोठं स्ट्रगल असेल माझ्या आयुष्यामध्ये जे मी करते. तर माझ्यावर तर खूप अन्याय केला, खूप अन्याय झाला आणि आता पण अन्यायच केला. एका बाई एका बाईचा कर्तव्य नाही आहे दोन लेकरं सांभाळून काम करणं, कामाला जाणं, कमवून आणणं, खाऊ पिऊ घालणं, करणं धरणं, वाढणं, ठेवणं, देणं घेणं, हे सगळं व्यवहार एका बाईला म्हणजे सोपं नाही. तुम्ही जे म्हणताय ना की अशा कित्येक बाया जगामध्ये की स्वतः स्वतःचा संसार स्वतः करतात, त्यांना विचारा काय जीवन असते ती. त्या जगतात पण काय काय त्यांच्या मनामध्ये दुःख असेल ते त्यांना विचारा तुम्ही. आता मी एक सोशल मीडियावर दाखवते सांगते म्हणून काय झालं, पण काही मुली दाखवत नाही, त्यांना आवडत नाही खरी लाईफ दाखवायला. तर तसं कुणाला मला आवडतं म्हणून मी दाखवते, म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते मी. तुम्हाला लय राग येतो ना माझा, पण माझ्यावर काय अन्याय झाला हे जेव्हा तुम्हाला कळेल ना तेव्हा तुम्हाला माझा राग कदाचित कमी येईल. आणि जिथं जाईन तिथं मला ठोकरा लागल्यात. आणि जो माणूस इमानदार असतो ना त्यालाच ठेसा लागत असतात, कोणाला बी ठेसा लागत नाहीयेत. आता मी किती ठिकाणी काम केलं, किती ठिकाणाहून मला कामावून काढून टाकलं, माझ्यावर नि बाहेर गेले तर निघून गेले असं जग बोलतंय एका बाईला. जेव्हा एकटी बाई पडते ना उघडी नौजवान, तेव्हा जर ती कोणाला बोलली, बोट लावलं तर पोट वाढलं म्हणायला उभेच आहेत लोक. तसंच गत माझ्यासोबत झालेली, म्हणून दहा वेळेस मला कामावर निघावं लागलं. मोप मी तुळशीवानी पवित्र राहिले, पण त्या लोकांचे दहा गैरसमज झाले आणि त्यांच्या गैरसमजाला मी काय करणार आहे? हे सगळं त्या नराधमामुळं होते. तो नराधम मला सांगते त्याचं सत्य रहस्य काय आहे ते. त्यानं एक सोडून दोन बायका आणल्या. मी पहिली, माझ्यानंतर दुसरी आणली आणि नंतर तिसरी आणली. मी लग्नाची बायको होती त्याची. नंतर त्यानं दोन मुलाची आई आणली, नंतर अजून बिगर लेकराची मॅरिडच मुलगी का बाई आणली, पण त्या बायका त्याच्यापाशी राहिल्या नाहीत. मग विचार करा तो माणूस कसा असेल. माझ्यासारखी तर पोरगी सोडून दिली लग्नाची, आंधळी लंगडी, ठीक आहे मी दिसायला सुंदर नसले तरी आंधळी लंगडी नव्हते, हातपाय मजबूत होते. त्याची इच्छा होती ना मी शेण काढाय राहावं, धारा काढाय राहावं, भरपूर काम करावं, मी भरपूर त्याचा संसार करावा, तर मग करायचा होता ना. कुणी मनाई केली ती त्यांना का? तर त्या मूर्खाचा, त्या नराधम सासऱ्याचा पाय मोडला मला न्यायला येताना, म्हणून माझ्यावर अन्याय केला का? त्याच्या पायाचा माझ्या जिंदगीला का जळभात झाला? आणि आज ते दोन सोन्यासारखे लेकरं आज मी सांभाळते, का त्यांचं वाटोळं होईन, त्यांचं वाटोळं होईन. ह्याच ह्यानं गु खाल्ला म्हणून मला गु खाता येत नाही ना. मला पण वाटतंय लेकरं सोडून द्यावे ना, आपलं आयुष्य आपण मजेत जगावं.
पण कुठली आई असं करू शकते सांगा? आणि तुम्ही शेवटी मला दोष देताय, हिला फक्त फिरायला लागतंय, नाचायला लागतंय, खायला लागतंय. अरे नाचणं, फिरणं, खाणं फुकट येत नाही. प्रत्येक ठिकाणी पैसा वाटावा लागते, तेव्हा सगळ्या गोष्टी, सगळी खुशी आपण जीवनाची केव्हा जिंकतो? जेव्हा आपल्याकडे पैसा आहेत. तुमच्या नुसत्या माणुसकीनं, तुमच्या दोन गोड बोलण्यानं काहीच होत नाहीये सध्याच्या जग जगामध्ये. दोन पैसे आपल्या खिशामध्ये असेल तरच आपण काहीतरी करू शकतो सगळ्या गोष्टी. आज माझ्या अंगावर एवढी भारी साडी जर आहे तर ती मी काम केलं तरच येते, नाही तर येत नाही. आज बघा, मोबाईल घेतलाय मी, माझ्याकडचे पैसे संपले तर तर कोण सध्या तेवीस रुपयाचा रिचार्ज नाही मारू शकलं मला. कोण एवढे मित्र, एवढे मैत्रिणी आहेत ना, पण कोण काही कामाला येत नाही माझ्या. कोणी कोणाचं नाही जगात. तर मी ठरवलं माझ्या मनाला की जो नवरा आपला होऊ शकत नाही, एक नवरा आपला होऊ शकत नाही, तर दुनिया काय होणार आहे, असा मी विचार केलाय. त्यामुळं मला घंटा नाही फरक पडत तुम्ही टाकलं काय नाही टाकलं काहीतरी. आणि राहिला विषय माझ्या यूट्यूब चॅनेलचा, सगळे लोक इकडून तिकडून माझं यूट्यूब चॅनेल वडायलेत आणि माझे पैसे मला पदरी पडू देणार. आणि जे बी माझे पैसे खात असतील ना, त्यांचं देव कधीच बरं करणार नाही, कधीच. कारण तो माझ्या तळमळीचा पैसा आहे, माझ्या कष्टाचा पैसा आहे, इमानदारीचा पैसा आहे. त्याची हळहळ लय लागन कुणी जर खात असेल माझे पैसे तर. त्या अनमोल हेल्पनं तर माझी वाट लावली. माझं यूट्यूब चॅनेल मला शंभर डॉलर होऊन बी माझं पेमेंट माझ्यापर्यंत अजून आलं नाही. मी लोकांकडे दिलंय मॅनेजमेंट कराय भरोसेनं, पण ते काय करताय त्यांची त्यांनाच माहिती. अरे तुमचे धमक आहे तर तुम्ही कमवा ना पैसे, गरिबाचं काय लुटताय? मला कळत नाही म्हणून मी दुसऱ्याकडे देते आणि लोक मलाच फसवायला लागलेत. हं, वरून गोड बोलायचं आणि खाली पाय तुडवायचा. वा रे वा दुनिया. पण लयच बेकार तळ तळतळाट लागणार आहे तुम्हाला. ह्याच्यापेक्षा दुप्पट धोंडी धोंडी येईन जर माझे पैसे खाल्ले असले कोणी तर, एवढं लक्षात ठेवा. आणि तो अनमोल हेल्प तर एक नंबरचा चुती आहे, लोकांना फसवणारा. कुणी त्याची मदत घेऊ नका, लोकाला फसवतो. मान्य आहे त्याच्याकडे टॅलेंट आहे, पण तो टॅलेंटचा चुकीचा वापर करायला लागलाय, तो फसवायला लागलाय तो आमच्यासारख्या माणसाला. पण मी आता दुसऱ्या यूट्यूबकडून यूट्यूबरकडून मी सगळं बघणार आहे रेकॉर्ड, सत्य काय आहे आणि चुकीचं काय आहे. जर ह्याच्यामध्ये काही चुकी निघली ना तर त्या माणसाला मी सोडणार नाही. त्या माणसाच्या नावानं रोज एक व्हिडिओ छापला जाईन, एवढं मात्र नक्की खरे. मी नाव कोणाचंही घेणार नाही, कुणाला गैरसमज झाला असेल तर प्लीज सॉरी. पण मला एवढं टेन्शन आले, मी एवढी मेहनत करून माझे सात आठ नऊ हजार रुपये जर माझ्या पशतोर येत नाहीत तर का येत नाही आहेत बाबा? का मी कोणाचं नुकसान केलंय का? मी भरोसा केलाय सगळ्यांवर. पहिला तर त्या अनमोल हेल्पवर भरोसा केला, त्याच्यामुळं माझे पैसे आज थांबले तर पैसे आले नाहीत माझे.
ब तुम्हाला तर माहिती, दोन तीन महिन्याखाली माझं पेमेंट आलं, त्याच्यावर दोन तीन महिन्याला माझं शंभर डॉलर पूर्ण झाले आणि पेमेंट मला दुसऱ्याच्या हातात दिले, मला अजून प्र पदरात पडलं नाही. मी काय करू मला काही कळत नाही आहे. ते वाईलच टेन्शन आहे मला. मी एवढी मेहनत करते, एवढं जीव तोडून मी बोलते, मी यूट्यूबवर काम करते म्हणून यूट्यूब मला तेवढे तर पैसे देते. मी जर यूट्यूबवर काम नाही केलं तर मला कशाला पैसे देईन सांगा तुम्ही. ही दुनिया अशी आहे की जगणाऱ्याला जगू देत नाही आणि मरणाऱ्याला मरू देत नाही. हो, लय अवघड आहे या जगात राहायचं म्हणजे. बाईची जिंदगी तर खूपच बेकार आहे ह्या जगामध्ये. बाईला कोणी बी फसवतं, बाईला कोणी गोड बोलतं, वेगळ्या नजरेने बघतं, चांगल्या नजरेने ते कोणीच बघत नाही ज्याला नवरा नाही त्याला. का त्यांना गोष्टी खटकत्यात काय माहीत. त्यामुळे मी ठरवलंय आता चांगलं होण्याचा विचार कधीच करायचा नाही, होईल तेवढं वाईट बनायचा विचार करायचा. जे होईल ते होईल, आज बी मरायचे आणि उद्या बी मरायचे. आणि राहिला प्रश्न तो नराधम, त्याला आता जरी काही शिक्षा भेटत नसली ना तर एक दिवस नक्की शिक्षा भेटल ह्याची मला खात्री. आणि दुसरं तिसरं कोणी नाही तरी माझा मुलगाच त्याला शिक्षा देणार आहे. आणि तुला काय वाटलं जमीन जुमला आणि काय तुझा, तू किती जहागीरदार आहेस ती मला माहिती. आणि तुझी जमीन जुमला घ्यायला पोरग तुझ्या उरावर बसवणार आहे मी एक दिवस, एवढं लक्षात ठेव कुत्र्या. तिकडं निवांत दोन दोन तीन तीन बाया आणून आयुष करीत बसतोच, पण तुझी जवानी आहे तर तुला तुला बाया पण भेटत्यान, पण उद्या तुझ्या गुड्या पडल्या ना कुत्रं विचारणार नाही तुला कुत्रं, एवढं ध्यानात ठेव. तुझंच उदाहरण मी तुला देते, कारण माझ्या एकटीचंच नाही आहे उदाहरण, हे तुझं सध्या आहे. मला जरी नाही विचारलं कुणी तरी माझे दोन लेकरं विचारते ह्याची खात्री, पण तुला तर कुत्रं विचारणार नाही, असं वास घेऊनच जाईल नुसतं. नराधम कुठला, लाज वाटत नाहीये दोन लेकरं करून एक बाईला सोडून द्यायचं. लोकाच्या आयुष्याची माती कशी करावी हे सध्या त्या लोकांना म्हणजे नॉलेज नाहीये. मज्जा वाटते, आनंद वाटते लोकाच्या लेकीचं वाटोळं करायला. काय दुनिया निघाली मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, विचार करा. मुलगी देताना विचार करून करा, नाही तर माझ्यासारखा अन्याय त्यांच्यावर पण होऊ शकतो. माझ्यासारखी नरक जिंदगी त्यांना पण जगावी लागेल. अशी वेळ त्यांच्यावर नका येऊ देऊ, आपल्या लेकरावर तर नका येऊ देऊ. काय तो सासरा मारीत होता. <laughs> अहो घर लावलं, घर कोंडून टाकलं घरामध्ये, आणि खोऱ्याचा दांड होता पा हे बघा, हे माझा पाय, त्या पायापासून ते पार हितपर्यंत इतकं मारलं होतं मला की असं मला पुढं सरकून मी पाणी घेत होते तर त्या त्या माणसानं पाणी पिऊ दिलं नव्हतं मला. भाकर घ्या गेले तर हातावर दांडा घातला, हात असा सुजला की मला अक्षरशः असं जेवण करता येत नव्हतं. एवढा म्हणजे त्या सासरा म्हणणाऱ्याने मला छळलंय.
दिरानं दिरा आला, मला वाटलं आता हा वाचवीन मला, पण त्यानं पण वाचवलं नाही. त्यानं माझे असे केस धरून सन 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 चापटा वाढल्या, गाल लाल लाल झाले माझे. आणि दुपारची वेळ होती, इतक्या लांब दिलेलं गाव होतं, मोबाईल नव्हता माझ्याकडं आणि मी तर नवीन नवरी होते. आणि त्या टायमाला मी इतका मार खाल्ला त्यांचा. वा, माझ्या आईवडिलांना लाडात वाढवलेलं मला आणि मी खोऱ्याच्या दांड्यानं सासर घरी जाऊन मार खाते. एवढा सगळा हुंडा भांडे सगळं देऊन. अरे काय, कशामुळं मुलीवर एवढा अन्याय होतोय? आणि कायदा, कोर्ट, पोलीस स्टेशन काही सध्या करीत नाही. त्यांना फक्त पैसे खायला लागतात. त्यांना पैसे दिले की ती गार पडतेत. कोणाचा खून हो, कोणाला मारू, कोणाला हाणू, त्यांच्यासारखं बोलतात ती. आज सात वर्ष झालं कोर्ट मला न्याय देत नाही. का देत नाही सांगा? आज माझं सातवी शिक्षण झालंय फक्त. इकडं तिकडं भटकते, लोकांच्या भीक मागून पाया पडून दर भगत दरबदर भटकून मी आज माझं आयुष्य जगते माझ्या लेकरासाठी. तरी दुनिया मला असं बोलती. अरे कशाच्या आधारावर जगायचंय मी? हे म्हणतं व्हिडिओ काढणूक, ते म्हणतं व्हिडिओ काढणूक, ते म्हणतं बोंबलत फिरते, हे म्हणतं ह्याला खायला लागतं. अरे माझ्या घरात जरी तुम्ही इथं राहून बघितलं ना तर घरात दहा माणसं आहेत, कमवणारा बाप एकटा आहे, बापाला आडवी रेग येत नाहीये. चार एकर रान आहे, चार एकर रानात काय निघतं बरं असं एवढं? बारा कट्टे हरभरा आणि चार कट्टे ज्वारी आणि चार कट्टे गहू, खायापुरता माल निघतोय. एवढे सगळे माणसं पोसायचे वर्षभर म्हणजे तुम्हाला सोपं वाटतंय का? शिक्षणाचा खर्च कोण करणार आहे त्यांच्या? त्या तर भाड्याला लाज लज्जा सोडून दिली हो त्याने. पण माझ्या आईवडिलांनी काय करायचं? दुनिया फक्त हसायला येते, कुणी पोसायला येत नाही. कुणी आज रुपया नाही माझ्याकडे तर कुणी द्यायला तयार नाहीये मला. मग मी का कुणाचं ऐकावं? मला जे पटतंय ते मला करावं लागेल ना. अरे एक बाई कशी तरी जगायला लागली. तुम्ही म्हणताय ना लय बायात, लय बाया काय करतात ना त्यांना विचारा जाऊन ते काय करतात आणि कसं पोट भरतात त्यांचं ती, आणि कसं त्यांचा उदरनिर्वाह भागवितात. आणि काही समजदारीचे नवरे असतात ना, ते नवरा बायको स्वतःमध्ये कॉम्प्रोमाइज करून दोघं जरी सोबत राहत नसले तरी लेकरांचा खर्च बसते भरतात दोघं मिळून. पण हा नराधम तेवढं काही करत नाहीये. हा नराधमानं माझा वनवास, मी मरावी कदरून कदरून मी आत्महत्या करावी आणि लेकरं सध्या उन्हात पडावी, त्यासाठी त्यानं एवढा मोठा कट रचलाय. तो जर लई शहाणा आहे ना, तुम्ही म्हणतात ना त्याच्याकडे जा, तर त्यानं माझ्या लेकराला आतापर्यंत किमान दहा रुपयाचं तरी करणी धरणी केली असती, दहा रुपयाचं तरी खाऊ घातलं असतं. लायकी नाही त्याची बाप व्हायची आणि लायकी नाही त्या सासरच्या लोकाची मी सून व्हायची. पदरात पडलं दोडन हसून करावं गोड म्हणल्यासारखं काम झालंय.
सकाळची वेळ होती. त्यांच्या इकडं रीतिरिवाज आहे, रस्त्यावर सोयाबीन न्यायची, डांबरीला हातरायची, पांगवायची आणि त्याच्यावरून ते येणारे जाणारे वाहनं ते तुडवून जायचे आणि त्याच्यावर ते सोयाबीन मळल्यासारखं सोयाबीन बाहेर पडायची. त्या सोयाबीनीच्या शेंगामधून ते सोले दाणे बाहेर पडायचे आणि तेच त्याला उधळायचं, त्याला फटकायचं, त्याला झाडायचं, अशी सिस्टीम आहे. जसं की जुन्या काळात येऊन सध्या बेकार, जुन्या काळात येऊन सध्या बेकार कंडिशन. मला ते जमत नव्हतं, पण मी करत होते. पदर आवरत नव्हता, साडी आवरत नव्हती त्या टायमाला. आणि त्या नराधमानं कानाला का बांधलं नाही म्हणून असल्या दांड्यानं हिरवं पिवळं पिंढऱ्या बिंढऱ्या लाल जरद झालत्या नुसत्या, इतकं मारलं होतं मला. आणि मी मार खाऊन घरी गेले तेवढा, तर सासू म्हणणारणीनं घराला कुलूप लावलं. अक्षरशः अक्षरशः मला जेवण नाही करून दिलं त्या माणसाने. एवढी नरक जिंदगी मी जगत होते. आता बी मी जर नरक जिंदगी जगते. मी जगाचा दृष्टिकोन बघण्याचा चुकीचा आहे. जग काय वागतंय बाहेर, कोण काय बोलतंय, कोण कसं काय म्हणतंय सगळं माहिती, त्यासाठी मी नरक आहे. पण स्वतःच्या जिंदगीला मी नरक नाही तर स्वर्ग समजते आता. कारण मी जे करते ते स्वतःसाठी करते, स्वतः जगते, स्वतः कमवते आणि स्वतःच्या कष्टाचं खाते मी. त्यासाठी मला गर्व आणि अभिमान वाटतोय. आणि दुनिया गई भाड में, दुनिया काय समजते ते मला फरक पडत नाही. मी मला काय वाटतंय ना ते मला मान्य आहे आता. कारण मी लोकांचा विचार करून करून खचले. आता मला जास्त लोकांचा विचार करायचा नाहीये. लोक फक्त मारायला बसलेत, जगवायला कोणी बसलेलं नाहीये या जगामध्ये. आज तुमच्या लेकराला घरामध्ये दहा रुपयाचा कोणी बिस्किट पुडा आणून देणार नाही, बिस्किट पुडा. आणि अन्याय झालेला माझ्यावर जगाला काय माहिती ना, आपण जगाला स्पष्टीकरण नाही देऊ शकत, ओरडून नाही सांगू शकत. जसं सिंधुताई सपकाळ होऊन गेली तसं सिंधुताई सपकाळसारखं मी आयुष्यभर जगणार, पण दुसरं लग्न नाही करणार. आणि कुणाला वाटतंय ना माझा अफेअर हाय काय हाय, कुणाला काय समजायचं ते समजू शकता बिंदास्त. पण माझ्यावर मात्र खूप अन्याय केलेला आहे माझ्या सासरच्या लोकांनी आणि माझ्या नवऱ्यानी, सगळ्यांनीच माझ्यावर अन्याय केलेला आहे, खूप मारलेलं आहे मला. ज्यावेळेस माझ्या सासऱ्याचा पाय मोडला होता त्यावेळेस माझ्याच गावाच्या जवळ मोडला होता, दारू पिऊन आल्यामुळे मोडला आणि त्याचा कट माझ्यावर रचला, पांढऱ्या पायाची अवदासा म्हणून. मला किती जाच करावा पाय मोडल्यापासून, किती जुल्म सहन करावा लागला मला त्याचा पाय मोडल्यापासून. अक्षरशः आईवडिलाचे तोंड एवढू एवढुले झाले, ते आमच्या लेकीचं वाटोळं झालं. काय त्यांनी तो लग्न हौसाने केलेलं, काय तो खर्च केलेला, काय एवढं वाजत गाजत लग्न झालेलं. आणि जर त्या पंधरा दिवसामध्ये तुमच्या पोरीला सोडून देतात लोक एवढा खर्च करून, तर का काय पाप केलंय त्या आईबापानं आम्हाला जन्म देऊन? आज काय ते स काय बघतात त्यांच्या डोळ्यानं? एक नौजवान पोरगी उभी जळती त्यांच्या दारात, लोक जग काय बोलत नाही त्यांना.
काय एक त्यांना लोकांचं सहन करावं लागत नाही. दादा ढमू इकडे या दोघं. आलाव का इकडं?
दादाला पट्टी द्यायला सांग ना ग, माझ्या हरवली मम्मी द्यायला लावणं.
बघा हे लेकरू आज किती वर्षाचं आहे? नऊ वर्षाचं. आज नऊ वर्ष होत या पोरीला, तिला बापाचं घर ना दार माहित नाही का बापाचं तोंड बघितलं नाही तिनं.
ए दहा नऊ वर्ष.
दहावं वर्ष चालू आहे. बघा हे लेकरू, हे बी लेकरू नऊ वर्षाचं आहे, बापाचं तोंड बघितलं नाही का बापानं ह्यांचं तोंड बघितलं नाही. सोन्यासारखे लेकर आहेत. काय केलं ह्या लेकरांनी त्याचं? हा, आज ह्यांचं वय आहे का हॉस्टेलला राहायचं? हे लेकरं आज माझी परेशानी बघून आज हॉस्टेलला राहतात. त्यांच्या आईसाठी त्यांच्या डोळ्यामध्ये थेंब पाणी येतंय, पाणी. ज्यावेळेस मी खायला घेऊन जाते ना त्यांना, त्यावेळेस मम्मी आम्हाला काही नको, आम्हाला तू पाहिजेस म्हणून गळ्याला गळपटून रडतात लेकरं माझे. तर माझं उद्या काही बरं वाईट झालं तर हे चिमुकले कुणाकडे बघणार आहेत माझे? आज मी त्यांची एक आई आणि बाप म्हणून जगायला लागले. आई आणि बापाचं कर्तव्य पार पडायले. माझं सर्वस्व माझे लेकरं आहेत. दुनियाला काय म्हणायचंय ती मला फरक पडत नाही. मी जगणार तर ह्या दोन लेकरांसाठी जगणार. माझा आशीर्वाद आहे ह्या लेकराला. मोठी पी एस आय होईन माझी पोरगी, मोठा इंजिनियर होईन माझा पोरगा, एवढा आशीर्वाद देते मी त्यांना. आणि मी तेवढं कष्ट पण घेणार आहे त्यांच्यासाठी. आणि जेवढा आमच्यावर अन्याय झाला ना तेवढा अन्याय त्यांच्यावर पण आम्ही करू वेळ आल्यावर. बदला घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आज सध्या निष्पाप मुलं आहेत ते. आज त्यांना काही करता येत नाही, त्यांना काही समज नाही कुठल्या गोष्टीची, पण देवानं तरी भरपूर टॅलेंट दिले त्यांच्यामध्ये. मासाचे गोळे होते तेव्हापासून सांभाळतात माझ्या आई वडील आणि मी. आम्ही खूप कष्ट घेतले त्यांना. त्यांनी काय पाप केलंय जन्माला येऊन ती त्यांना असा बाप भेटला आणि अशी आई भेटली की ज्यांना कुणाचंच प्रेम भेटत नाही. आज एवढे लहान लहान मुलं त्यांची इच्छा नसताना ते त्यांना राहावं लागतंय मला सोडून. खूप वाईट वाटतंय, खूप दुःखदायक, म्हणजे दुःख.
अय मम्मी पट्टी द्यायला लावणार.
दादा दे बाळा फ्रेश होऊन आण ना, दे माय, द्यावं लागतंय नसलं असलं
बघ कुठे पट्टी काय ती बुक तरी दे ना. दर मोठी छोटी पाहिजे का मोठी की पाहिजे? दादा ही दे की ना बुक.
तर. चला, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करा आणि नक्की कळवा.
हम्म दुसरी आहे, मी तुला इंग्लिशची देते.
मला अक्षरशः डोळ्यातनं पाणी येलंय, मला अक्षरशः रडू येलंय ही असं बोल बोलताना सध्या, सांगताना सध्या.
कोरी पण आहे लिहिलेले बघू ती दुसरी.
खूप मोठी स्टोरी आहे.
ह्यापेक्षा जास्त लिहिलेलं ह्यात कमी लिहिलं, त्यातलं ह्यात जास्त लिहिलं, त्यात कमी लिहिले.
उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगेन अजून. तर चला भेटत राहू.
नाही. आ?